वसमत तालुक्यातील आडगाव रंजे येथे 28 ऑगस्ट 2024 रोजी तलाठी संतोष देवराव पवार यांची कार्यालयात हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य तलाठी संघाने राज्यभर लक्षवेधी कामबंद आंदोलनाची घोषणा केली. आज बार्शी तहसील कार्यालयात तहसीलदार FR Shaikh यांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. यावेळी संतोष पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या सभेत तहसीलदार शेख, नायब तहसीलदार केसकर मॅडम, सुभाष बदे सांगळे, संजीवन मुंडे यांच्यासह सर्व तलाठी आणि तहसील कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. तलाठी संघाने आरोपींना कठोर शिक्षा देण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्याची आणि कलम 353 गुन्हा अजामीनपात्र करण्याची मागणी केली आहे.
आज तहसील कार्यालय बार्शी येथे महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं सर्व तलाठी बांधव, सर्व कोतवाल बांधव, शिपाई, वाहन चालक, महसूल सहाय्यक बांधव, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार साहेब, तसेच आमचे तहसीलदार साहेब, तहसीलदार मॅडम, आज इथे आम्ही एक दिवसाच्या लाक्षणिक संपासाठी जमलेलो आहोत. यासाठी कारण असं की वसमत तालुक्यातील आमचे तलाठी बांधव संतोषजी पवार साहेब यांचा काल निर्घृण खून करण्यात आलेला आहे. एका माथेफिरूने कोणतेही कारण नसताना किंवा कोणतेही काम प्रलंबित नसताना विनाकारण त्यांचा खून केलेला आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमा झालो आहोत. धन्यवाद.
सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार दर रविवार सकाळी 9 ते 12 या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी: ECG, X ray, echo, ॲडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता: सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, 360, साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 9420088841, 9404928445.